नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Saikrishna Education Care या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ग्रामसेवक आणि कृषीसेवक यासाठी मुलांना आपण सराव पेपर घेत आहोत आणि यामधील हा पेपर क्रमांक पहिला आहे. आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये आपण एकूण 25 प्रश्न बघणार आहोत आणि हे 25 प्रश्न बघितलं तर आपल्याला जे TCS आणि IBPS आपल्या महाराष्ट्रामध्ये आत्तापर्यंत घेण्यात आलेल्या ज्या परीक्षा आहे आणि या सर्व परीक्षेमध्ये या टाईपचे प्रश्न आपल्याला कॉमन दिसलेले आहे, असेच हे आपण 25 प्रश्न इथं मुलांना निवडून घेत आहोत. त्याचबरोबर या प्रश्नाबरोबरच आपल्याला काही ॲडिशन माहिती असणंसुद्धा गरजेचं आहे, त्यावर सुद्धा आपल्याला प्रश्न विचारू शकतात. ही माहितीसुद्धा आपण त्या प्रश्नासोबत इथे घेणार आहोत, त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला प्रश्न बघू. पहिला प्रश्न दिलेला आहे, काळजीपूर्वक लक्ष द्या. जगातील म्हणजे लोकसंख्येच्या प्रमाणात जगात कोणता धर्म सर्वात मोठा आहे? आता सर्वात मोठा धर्म म्हटलेला आहे, त्याचं उत्तर येते बघा ख्रिस्ती. दुसऱ्या क्रमांकाचा जो धर्म आहे हा आहे इस्लाम आणि तिसऱ्या क्रमांकाचा जो आहे तो बघितला तर हिंदू. मग आता आपल्याला या दोन धर्म आहे हे आपल्या पृथ्वीवर कोणत्या भागामध्ये आहे, कोणत्या देशामध्ये आहे हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे. ते आपण बघून घेऊ एका मॅपवरून. तर यामध्ये लक्षात ठेवू की सर्वात पहिले जो ख्रिस्ती आहे तर हा आपल्या बघा, हा आपल्याला का म्हणतो युरोपामध्ये दिसते, दक्षिण अमेरिका, इकडे बघितलं तर उत्तर अमेरिका आणि काही बघितलं तर हा आपल्या इकडे दिसते मुलांना आपल्याला आफ्रिकी देशाच्या वर्त. हे पण एक गोष्ट लक्षात ठेवा. दुसऱ्या क्रमांकाचा बघितला तर इस्लाम. इस्लाम हा जो धर्म आहे हा आपल्याला हिरवा आणि त्याच्या सोबतचा म्हणजे हा बघितलं तर सर्व हिंदू का म्हणतो सॉरी इस्लाम धर्म. त्यानंतर हिंदू तर बघितलं तर आपल्या भारतामध्ये, मग हिंदू धर्म आपल्या भारतामध्ये सर्वात जास्त कोणत्या राज्यात आहे तर यामध्ये बघितलं तर पहिले हिमाचल प्रदेश, केंद्रशासित प्रदेश म्हटलं तर दादरा नगर हवेली, उडीसा, छत्तीसगड आणि मध्य प्रदेश. त्याचबरोबर सर्वात कमी कुठे तर बघितलं तर मिझोरम आणि लक्षद्वीप. हे सर्व माहिती असणं गरजेचं आहे आणि यावर बघितलं तर TCSने पुन्हा पुन्हा फिरून फिरून प्रश्न विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे हे सर्वात लक्ष ठेवणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्नाकडे लक्ष द्या. रॉकी ही पर्वतरांग कुठे स्थित आहे? रॉकी ही जी पर्वतरांग आहे आपल्या पृथ्वीवर कुठे स्थित आहे? त्याचं उत्तर बघितलं तर उत्तर अमेरिका. या उत्तर अमेरिकेमध्ये आपल्याला 6 ते 7 पर्वतरांगा दिसतात. यावर TCS कंपनीने पुन्हा पुन्हा त्यावरच आपल्याला प्रश्न विचारलेले आहे. तर हे आपण 6 रांगा पाहून घेऊ पहिले.
पहिले बघितलं तर इथं बघा उत्तर अमेरिकेमधला हा जो रॉकी आहे, रॉकी पर्वतरांग ही सर्वात लांब आणि सर्वात महत्त्वाची पर्वतरांग आहे, म्हणूनच यावर बघितलं तर TCS कंपनीने प्रश्न विचारलेला आहे. दुसरा बघितलं तर अलास्का, नंतर बघा ॲपलाचियन, त्यानंतर बघितलं तर ब्रुक्स, त्यानंतर कॅक्टस, कोस्ट आणि ह्या काय म्हणतो डिवाइस. हे 7 रांगा थोड्याशा पाठ ठेवा, यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतो. पण आता हा सर्वात लांब आणि सर्वात महत्त्वाची यावर प्रश्न येऊ शकतो, काळजीपूर्वक लक्ष राहू द्या. पुढचा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, 2011 मध्ये झालेल्या जनगणनेनुसार कोणता केंद्रशासित प्रदेशामध्ये 1000 पेक्षा जास्त लिंग गुणोत्तर आढळते? आता बघा प्रश्न समजून घेऊ. प्रश्न विचारायला आहे केंद्रशासित प्रदेशामध्ये. राज्य म्हटलं असतं तर आपल्या सर्व विद्यार्थ्यांना माहिती आहे की राज्य म्हटलं तर कोणता? केरळ. मग याचं उत्तर कोणतं येते तर बघितलं तर पॉंडिचेरी. कोणतं येते? पॉंडिचेरी. मग आपल्या भारतातील जे लिंग गुणोत्तर आहे हे आपल्याला राज्य आणि केंद्रशासित प्रदेश त्यामधील जास्त आणि कमी हे माहिती असणं गरजेचं आहे आणि किती आहे हे सुद्धा माहिती असणं गरजेचं आहे, कारण लिंग गुणोत्तर हा TCS आणि IBPSचा एक आवडता टॉपिक आहे. यावर सुद्धा प्रश्न पुन्हा पुन्हा ते रिपीट करताय, तर ते बघून घेऊ. पहिले बघितलं तर बघा लिंग गुणोत्तर भारताचं किती आहे? 943. महाराष्ट्राचं किती आहे ते तुम्ही मला सांगू शकता. आणि हे लिंग गुणोत्तर आपण 1000 पुरुषामागे मोजतो, यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. सर्वात जास्त असलेले राज्य कोणते? तर पहिला आहे केरळ, दुसरा तामिळनाडू, आंध्र प्रदेश. हे सुद्धा पाठ ठेवा, 996, 993. सर्वात कमी लिंग गुणोत्तर असणारे राज्य हरियाणा, जम्मू काश्मीर आणि सिक्कीम. पुढे बघितलं तर सर्वात अधिक लिंग गुणोत्तर असणारे केंद्रशासित प्रदेश यामध्ये बघितलं तर पॉंडिचेरी, म्हणून यावर प्रश्न आलेला आहे पॉंडिचेरी, लक्षद्वीप, अंदमान निकोबार. सर्वात कमी बघितलं तर दमन आणि दीव, दादरा नगर हवेली आणि चंदीगड. चंदीगड हे पण एक थोडंसं कॉन्सेप्ट लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघू. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश कोणता? क्षेत्रफळाच्या दृष्टीने जगात तिसऱ्या क्रमांकाचा देश कोणता? तिसरा म्हटलेला आहे, याचं उत्तर येथे बघितलं तर चीन. पहिला कोणता? USA म्हणजे रशिया. आपल्याला सॉरी USA नाही, सॉरी, पहिला कोणता तर रशिया, दुसरा क्रमांक कोणता? कॅनडा आणि तिसरा कोणता बघितला तर चीन. चीन. आता चीनचं क्षेत्रफळ जास्त आहे भारतापेक्षा, तर किती आहे? म्हणजे चीनचं क्षेत्रफळ जेवढं आहे, चीनच्या क्षेत्रफळाच्या भारताचे क्षेत्रफळ किती आहे तर 1/3. हे पण लक्षात ठेवा, यावर पण प्रश्न आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या राज्याचे क्षेत्रफळ सर्वाधिक आहे? आपल्या भारतामध्ये बघितलं तर सर्वाधिक जास्त बघितलं तर राजस्थान, दुसऱ्या क्रमांकाचा मध्य प्रदेश आणि तिसऱ्या क्रमांकाचा आपला महाराष्ट्र. आणि इथं विचारला खालीलपैकी कोणता, तर याचं उत्तर येते गुजरात. लक्ष ठेवसान, आपल्या महाराष्ट्राच्या शेजारील. पुढचा प्रश्न आहे, जर ओझोन वायू गरम केला तर ओझोन वायूच्या आकारमानावर काय परिणाम होईल? ओझोन वायू म्हटलेला आहे, ओझोन वायू म्हणजे ऑक्सिजनचे 3 ॲटम्स असतात, लक्षात राहू देऊ. आणि ह्या गरम केला तर काय होतो, त्याचा आकारमान काय असतो, सारखाच असतो. आता ओझोनवर बघितलं तर राज्यसेवेमध्ये विचारलेला प्रश्न आहे मुलांनो, तर 16 सप्टेंबर हा आपण ओझोन दिवस म्हणून साजरा करतो. 1985मध्ये बघितलं तर हे आपल्याला याला छिद्र पडताना दिसून आलेलं आहे. हे एक लक्ष राहू देसान, यावर भरपूर वेळा प्रश्न आलेले आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, जनगणनेनंतर प्रत्येक राज्याच्या लोकसभेच्या जागेची संख्या तेवढीच आहे, त्या लोकसभेच्या जागा आणि त्याची संख्या केवळ यानंतर बदलली जाते. म्हणजे लक्ष देऊ, समजून घेऊ, लोकसभेचं इलेक्शन आहे 2024मध्ये. आता आपल्याला माहिती आहे लोकसभेचे जे मतदारसंघ आहे हे लोकसंख्येवरून ठरवते. मग यासाठी एक घटना दुरुस्ती केली होती. सुरुवातीला बघितलं तर 1971 पर्यंत बदलले नाही, 1971 नंतर बदलले, तर हे आता बदलणार कधीपर्यंत आहे, तर 2026 पर्यंत. यासाठी घटना दुरुस्ती केलेली आहे, हे लक्षात ठेवसान. आता 2024 आहे तर हे आता पहिले 71 नुसारच बरोबर आहे, याच्यामध्ये थोडंसं लक्ष राहू देसान, हे बदलणार आहे. पुढचा प्रश्न आहे, पनवेल नगरपालिकेचा समावेश महानगरपालिकेत करण्यात आल्याने राज्यातील महानगरपालिकेची एकूण संख्या किती? महानगरपालिकेची एकूण संख्या किती, तर 27. आत्ता विचारलं तर नवीन 2 झालेल्या आहे, एक जालना आणि दुसरी कोणची, तर इचलकरंजी. आता संख्या झालेली आहे 29. आणि भारताचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त महानगरपालिका दिसते. आणि कोणत्या प्रशासकीय विभागात, तर मुंबई प्रशासकीय विभागात सर्वात जास्त आपल्याला काय म्हणतो, सॉरी कोकण प्रशासकीय विभागात आपल्याला सर्वात जास्त दिसून येते महानगरपालिका, हे पण लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे, भारतात मध्यवर्ती शेळी आणि लोकर संशोधन केंद्र कुठे? बघा, शेळी आणि लोकर संशोधन केंद्र कुठे, त्याचं उत्तर येते अविकानगर. कुठे? अविकानगर. पुढचा प्रश्न आहे, पेरादीप बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बंदर म्हटलेलं आहे पॅरादीप, हे बघितलं तर उडीसा या राज्यामध्ये आहे, उडीसा. पुढचा प्रश्न आहे, ग्रहाच्या हालचालीचे नियम खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञांनी केले? ग्रहाच्या ज्या हालचाली आहे यावरचे नियम कोणी केले, तर हा आहे केपलर. केपलर या शास्त्रज्ञांनी केलेले आहे.
पुढचा आहे कोळशाच्या खाणी आणि सिमेंट कारखाना यामुळे प्रसिद्ध पावलेले वर्धा नदी काठचे घुगुस हे गाव कोणत्या जिल्ह्यात आहे? घुगुस कोणत्या जिल्ह्यात आहे? हे आहे चंद्रपूर. प्रसिद्ध ठिकाण आहे मुलांनो. इथं कोळशाच्या खाणी आहे, सिमेंट कारखाने आहे, बरोबर आहे. आणि वर्धा नदीच्या खोऱ्यामध्ये सर्वात जास्त आपल्याला कोळसा दिसून येते. आणि आणखी बघितलं तर कोळसा महाराष्ट्रात सर्वात जास्त कोणत्या ठिकाणी आहे, तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगसाल. मुंबईचे सर्वसाधारण वार्षिक पर्जन्यमान मिमी आहे. किती मिमी आहे म्हणजे मिलीमीटर आहे, तर हे सर्वांना माहिती आहे, 3000 मिलीमीटर. एका दिवशी मुंबईत सर्वात जास्त पाऊस आला होता, तो दिनांकसुद्धा पाठ ठेवा, त्यावर पण भरपूर परीक्षेमध्ये प्रश्न आलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीचे कवच कोणत्या परिसरात, पृथ्वीचे कवच कोकण परिसरात सर्वसाधारणपणे कोणत्या क्रमाने आढळते? कोणत्या क्रमाने आढळते, कशामध्ये? कोकणामध्ये. सुरुवातीला तर बघितलं तर मातीचा थर, नंतर जांभा खडक. जांभा खडक का बरं? तिथं जास्त पाऊस होते म्हणून आपल्या कोकणामध्ये म्हणून. नंतर आहे काळा पाषाण. हे थर पाठ ठेवा. म्हणजे हा झाला आपला पृथ्वीचं कवच. पृथ्वीचं कवचाबद्दल थोडीशी माहिती असणं गरजेचं आहे. आपला पृथ्वीचा कवच जो आहे हा 99% भाग ऑक्सिजन, सिलिकॉन, ॲल्युमिनियम, लोखंड, कॅल्शियम, सोडियम, मॅग्नेशियम, टिटॅनियम आणि मॅग्नीज या मूलद्रव्यापासून बनलेला आहे. शिवाय सिलिकॉन आणि ऑक्सिजन यांच्या जोडीने बहुतेक संयुगे बनवण्यात आलेले आहे, बनलेले आहे. ही पण गोष्ट थोडीशी लक्ष ठेवा, म्हणजे प्रश्न आपला चुकणार नाही. पुढचा आहे, नाशिक जिल्ह्यात कोणते अभयारण्य प्रसिद्ध आहे? नाशिक जिल्ह्यामध्ये कोणते? याचं उत्तर आहे नांदूर मधेश्वर. हे बघा पक्षी अभयारण्य आहे. याला महाराष्ट्रातील का म्हणते? भरतपूर म्हणते. भरतपूर हे भारतातील प्रसिद्ध ठिकाण आहे पक्षी अभयारण्यासाठी. म्हणून आपल्या महाराष्ट्रातला कोणता? तर नांदूर मधेश्वर, नाशिक जिल्हा. पुढचा आहे इंग्लंडमधील, बघा इंग्लंडमधील लंडन शहरात उभारलेल्या लंडन ब्रिजची प्रतिकृती असलेला सिग्नेचर ब्रिज भारतात कोणत्या नदीवर बांधलेला आहे? बरोबर आहे, सिग्नेचर ब्रिज ही आहे यमुना. यमुना ही नदी बघितलं तर 12ही महिने वाहणारी नदी आहे आपल्या भारतातली. निर्मळचे डोंगर कोणत्या जिल्ह्यात आहे? हे आहे नांदेड या जिल्ह्यात. सर्वात जास्ती तालुके असलेला जिल्हा आहे नांदेड. याला बघितलं तेलंगणाची आपल्याला काय दिसते? बॉर्डर लागून दिसते. खालीलपैकी कोणता जिल्हा महाराष्ट्र शासनाने उद्योगविरहित जिल्हा म्हणून जाहीर केला? उद्योगविरहित हे आहे गडचिरोली. गडचिरोली बघितलं तर पूर्वेकडे, याला बघितलं तर छत्तीसगड आणि तेलंगणा या दोन राज्याची सीमा दिसते.
नाशिक जिल्ह्याच्या पूर्वेला कोणता जिल्हा आहे? याचं उत्तर येते अहमदनगर. अहमदनगर आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने आणि या जिल्ह्याला एकूण 7 जिल्ह्याची सीमा लागलेली आहे. या जिल्ह्यामध्ये बघितलं तर ग्रामीण लोकसंख्येचं प्रमाण कमी आहे, ही पण गोष्ट लक्षात ठेवा. कोयना धरणातील जलाशयास या नावाने ओळखले जाते. कोणत्या नावाने ओळखतो कोयना? हे आहे शिवसागर. कोयना धरण बघितलं तर सातारा जिल्ह्यात आहे आणि या धरणावर बघितलं तर महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प उभारलेला आहे आणि त्यामुळे बघितलं तर या नदीला, कोयना नदीला महाराष्ट्राची भाग्यरेखा असं सुद्धा म्हणतात. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? कोणत्या जिल्ह्यात सर्वात कमी वनक्षेत्र आहे? याचं उत्तर आहे लातूर. लातूरमध्ये सर्वात कमी वनक्षेत्र दिसून येते. पुढचा आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात छोटे छोटे राज्य कोणते? म्हणजे क्षेत्रफळ कमी असलेलं राज्य कोणते? तर हे आहे गोवा. मुलांनो, सिक्कीममध्ये बघितलं तर लोकसंख्या कमी आहे, 0.01. याचं बघितलं तर 3700 काहीतरी आहे मुलांनो, बरोबर आहे, 3700 एवढं तर माहीत आहे, 3702 आहे बहुतेक करून. हे क्षेत्रफळ बी पाठ ठेवा, TCS विचारू शकते. पुढचा, महात्मा गांधी यांचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण? तर हे आहे गोपाळ कृष्ण गोखले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळात सरसेनापती खालीलपैकी कोण होते? हे आहे हंबीरराव मोहिते. हंबीरराव मोहिते. हे झाले मुलांनो आपण एकूण 23 प्रश्न. त्यानंतर बघा, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कुठे स्थापन झाला? हा आहे प्रवरानगर. प्रवरानगर. पुढचा आहे, जगातील सर्वात मोठा खंड कोणता? आशिया. आशिया. आता हे झाले मुलांनो आपण एकूण क्वेश्चन बघितलेले आहे 25. हे 25 प्रश्न परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. ओके, आजच्या दिवसपर्यंत बस. पुन्हा भेटू आपण आपल्या उद्याच्या क्लासमध्ये. Okay, thank you very much, take care.